आणि क्रिकेट काय असतं ते त्यांनी कर्णवडी संघाला सांगून दिलं. ते श्रीभाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. श्रीभाई पाहूया कशा पद्धतीची गोलंदाजी करतायत, कशा पद्धतीची रणनीती आखतायत श्रीभाई. काय झालं, काय पाहिजे नितीन? किरण, काय पाहिजे? कर्णवडी संघाकडून अशी कमेंट्स येते की श्रीभाई या सामन्यानंतर बहुतेक रिटायरमेंट घेतील. जसं विराट कोहली आणि आपले रोहित शर्मा फिफ्टी फिफ्टीचा एक वर्ल्ड कप खेळून रिटायरमेंट घेणार आहेत, तसंच मला असं वाटतं या सामन्यानंतर श्रीभाई रिटायरमेंट घेतील की काय, अशी ओढ लागले सर्व संघाला. पुन्हा एकदा श्रीभाई आपलं नेतृत्व चांगलं सजवत आहेत आणि दिनेश पवार चांगला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. या माध्यमातून दिनेश पवार मात्र मैदानात. पाणी पिलाव, पंचांना पाणी द्यायचंय. कर्णवडी संघ विनंती आहे की पंचांना पाणी द्यायचंय. बॅनर पाडू नका, पाणी पोचवा. राकेश मालुसरे जर जवळ असले, कुठल्याही कामाच्या जवळ राकेश मालुसरे आणि कुणाल खरोशे असले ना की ते काम बिघडतंच. एकही काम त्यांच्यानी चांगलं झालं नाही, पण कुठलं तरी काम बिघडवायचं काम नक्कीच करणार. राकेश मालुसरे आणि कुणाल खरोशे ही जोडीच अशी आहे बघा की जिथं जातील तिथं काय ना काहीतरी कांड करतातच. आता त्यांनी साऊंड पाडला, काय गरज आहे का साऊंड पाडायची? दरम्यान चला मी सांगतो तुला नाव, याचं नाव घे आपलं सतीश आणि त्याचं नाव घे तुषार. दरम्यान समीर समीर गायकवाड पण तिथं आहेत. आंबेशिवतर संघाचं ज्यांना लवचिंबक म्हटलं जातं ते समीर गायकवाडही साऊंडला आपल्या दिशेकडे वळतायत. आंबेशिवतर संघाचं वजीर हरण्या ज्याला म्हटलं जातं तो सम्या. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्यांच्या टोपण नावाने ओळखलं जातं ते Sameer Gaikwad. Rifle eighty one eighty one double eighty one double eighty one. दरम्यान सामना करायचा जाऊ चालू जाऊया मैदानाकडे. आणि हा राकेश पवार माजेरी संघाचे कर्णधार मात्र कुठेतरी त्यांच्या तोंडावर एक हास्य येत आहे, आपण सामना जिंकलो बाबा. दरम्यान श्रीभाईचा संघ खेळताना दिसतोय.
गोलंदाजी मार्कवर येते अभि आणि स्ट्राईकला येते सतीश, नॉन स्ट्राईकला येतो तुषार. पाहूया काय करतोय. सलामीची जोडी मैदानात असताना सुरेख चेंडू, दोन धावा मात्र रोखू शकत नाही. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय, डिक्लेअर झोनमध्ये धावा मिळत आहेत दोन. मला असं वाटतं कर्णवडी संघाने तिकडे एक धाव ठेवायला पाहिजे होती, परंतु दोन धावा ठेवल्यात. थोडासा नियोजनामध्ये बदल केला आहे, चांगली गोष्ट आहे. मागं बॉल गेल्यावर दोन तर मिळतात. पुन्हा एकदा चांगला चेंडू टाकतो, एक धाव मात्र रोखू शकत नाही, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि किप्पर जागेवर नसल्यामुळे थोडासा चेंडू जातोय. पुन्हा एकदा मिस थ्रो. ये क्या हो रहा है, मैं मारू या तू मारू, तू मारे या मैं मारू, रन तो मिलेंगे दो तीन चार. धावसंख्या होती ती तीन, माफ करा पाच. धावा मिळतात तीन, धावसंख्या होते पाच. विजू थोडासा किप्पर जागेवर नव्हता म्हणून थोडीशी फंबलिंग झाली, नाहीतर विजूनी नक्कीच चांगल्या प्रकारची चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण केलं असतं. काय झालं, क्रॅम्प आलाय का? क्रॅम्प हिट पंच, क्रॅम्प, ओके. लगेचच रवी पवार फर्स्ट एडर, आपण त्यांना फर्स्ट एड करायचं आहे. रवी पवारना एक चांगला अनुभव आहे, क्रॅम्प वगैरे आला तर कशा पद्धतीत हँडल करायचं याचा चांगला अनुभव रवी पवार यांना आहे. जे यानंतर आर के सी सी आंबे शिवतर, कर्णवडी ए आणि गणेश माजेरी यांनी यांचे कॅप्टन चिठ्ठ्या उडवण्यासाठी यायचे. लॉट सन्या सांगतोय, लॉट लॉट उडवण्यासाठी यायचे. आर के सी सी आंबे शिवतर, कर्णवडी ए, गणेश माजेरी आणि मग यांच्यातून विन अशी एक चिठ्ठी काढूया, पण लगेचच यायचे. समीर गायकवाड, सदतीसवी ट्रॉफी लागू होणार आहे, कृपया सहकार्य करायचे. काल तुमच्या मंदिरातल्या ट्रॉफ्या मोजल्यात आम्ही, छत्तीस ट्रॉफ्या आहेत, सदतीसवी ट्रॉफी लागू होणार आहे. या प्लीज. कुंभी शिवतरच्या मंदिरात चाळीस येते, लक्षात ठेवा. हा तेच.
जाऊया मैदानाकडे, लक्ष द्यायचे. किरण दादा, सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू टाकतोय, बीट होतोय तुषार, सुरेख चेंडू टाकतोय अभि. एक अनुभव काय असतो तो अनुभव यातून दिसतोय अभिच्या माध्यमातून आणि अभि एक सुरेख चेंडू टाकताना दिसतोय, चांगला चेंडू हाताळतोय. काय झालं सर, काय आलं, काय होतंय सर?
प्लेअर कुठे?
सागर भाऊ, दरम्यान चेंडू जातोय नो. जो थर्टी यार्ड सर्कल आहे त्या सर थर्टी यार्ड सर्कलमध्ये दोन प्लेअर पाहिजेत असा आपला नियम आहे आणि नियम बाह्य कृत्य केलं त्याबद्दल त्यांना नो बॉल देण्यात येतोय. दरम्यान संघाची धावसंख्या होते सहा. किती झाले? एक मिनटं एक मिनटं एक मिनटं, सहा. ओके, सहा सहा संघाची धावसंख्या होते सहा. जर धावसंख्या चुकली असती तर अनिल सरांनी तिकडनं एक आवाज टाकलाच असता, त्यामुळे धावसंख्या सहाच आहे. सुरेख चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू, चेंडू मात्र किपरच्या हातामधून सुटतोय आणि चेंडू डिक्लेअर झोन मध्ये जातोय, धावा मिळताय, माफ करा आउट होतोय. चेंडू स्टंपला यष्टांना आपटतोय आणि आउट होतोय तुषार.
फ्री हिट आहे ना, फ्री हिट आहे ना.
फ्री हिट आहे, फ्री हिट आहे, फ्री हिटला आउट नसतंय तुषार. दोन डिक्लेअर, ओके, दोन डिक्लेअर, फ्री हिट आहे, दोन डिक्लेअर आहेत. दोन धावांनी धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती आठ ना, आठ. चांगलं डिसिजन. तुषार थोडासा जायला निघालेला, परंतु फ्री हिटच्या चेंडूवर मात्र मोठा चेंडू, मोठा फटका, दोन धावा मात्र रोखू शकत नाही. पुन्हा एकदा दोन धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती दहा.
पुन्हा एकदा सुरेख चेंडू. दरम्यान अभि मारा करेल सतीशला. सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू टाकतोय. फिरकी गोलंदाजीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता मात्र बाद होतोय तो सतीश. दरम्यान धावसंख्या किती होते सर? धावसंख्या होते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर अकरा. त्यांचं नाव काय? दरम्यान श्रीपद दादा थोडंसं मॅचमध्ये लक्ष घालताना क्षेत्ररक्षण सजवताना दिसत आहे श्रीपद दादा. श्री भाई थोडंसं क्षेत्ररक्षण सजवताना दिसत आहेत, क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना दिसत आहेत श्रीभाई. धावसंख्या होते ती अकरा. अकरा सर, अकरा धावा, अकरा अकरा. काय झालंय? नोची पकडली, त्या दोन गेल्या ते पण पकडलंय. अकरा झाल्या, अकरा जंब्या अकरा झाल्या. जर धावांमध्ये बदल असताना एक धाव कमी जास्त केली असती तर तिकडं आमचं कॅल्क्युलेटर आहेच, अनिल सर तिकडं आहेत, त्यामुळं जंब्या तुझ्यापेक्षा कॅल्क्युलेशन तिकडं होतं डोक्यात, आम्हाला लगेच पनिशमेंट भेटली असती. आता मात्र चेंडू पंचांचा डिसिजन येतोय. Batsman name Tushar sir decision द्यायचंय. पिचच्या मागे बॉल असेल तर तो नो द्यायचा आहे, नो बॉल.
सुरेख चेंडू दिनेश पवारच्या माध्यमातून, अतिशय चांगला चेंडू, फिरकी चेंडू. मला असं वाटतंय दिनेश पवार महाड मध्ये गाजलेले खेळाडू आहेत, त्याचप्रमाणे मावळ पट्ट्यातही नेहमी खेळायला जातात ते दिनेश पवार आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढचा चेंडू दिनेश पवार, सुरेख फटका, पाहूया झेल होते का, आणि चांगला प्रयत्न झेल घेण्याचा, परंतु चेंडू जातोय सीमारेषे पार. षटकार, सहा धावा, सहा धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती अठरा. अतिशय चांगला षटकार, दणदणीत खणखणीत षटकार तुषारच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. जंब्या मात्र थोडेसे इन्स्ट्रक्शन देतोय आणि तुषारला कुठेतरी सांगतोय आपल्याला अजून स्कोअर पाहिजे, आणि दिनेश पवार सारख्या बलाढ्य गोलंदाजाला मात्र सहा धावा सजवताना दिसतोय तो हा तुषार. पुढचा चेंडू, चांगला चेंडू, फिरकी चेंडू टाकतोय आणि आता मात्र बाद होतोय तो जंब्या. कृपया बाहेरनं बोलायचं नाही या माजेरी संघ, पंच आपण ठेवलेले आहेत, बाहेरनं बोलू नका please. Karan Pawar yes cooperate करा, बाहेरून बोलू नका. बाद होतोय तो जंब्या. रानवडीचे गणेश गुळंबे यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे, त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. गणेश गुळंबे, रानवडी गावचे ग्रामस्थ गणेश गुळंबे, कृपया आपल्याला इथे सन्मानित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्समध्ये झालं ना झालं ना कार्यरत असणारे आमचे विशालदादा कनम यांनी येथे उपस्थिती दाखवले, त्यांचंही खूप खूप धन्यवाद. सुरेख फटका, आम्हाला असं वाटतंय मोहम्मद अझरुद्दीन ज्याप्रमाणे चेंडू मारायचा त्याप्रमाणे हा चेंडू मारलाय भूपेंद्रने आणि भूपेंद्रच्या बॅटमधून आलाय खणखणीत चौकार. अतिशय चांगलं short short सिलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय भूपेंद्रच्या माध्यमातून आणि चौकार मारलाय कुठे तर एक चांगलं short सिलेक्शन करतोय आणि चांगला चौकार सजवतोय भूपेंद्र. धावसंख्या मात्र होती ती बावीस. मोठा धावांचा डोंगर उभा केलाय भूपेंद्रच्या माध्यमातून. धावसंख्या होते बावीस. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका, चांगला फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव मात्र रोखू शकत नाही. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. पाहूया किती धावा मिळवत आहेत. दोन धावा घेण्यासाठी सक्सेस होत आहेत का? आणि दोन धावा मिळवून मात्र आपल्या संघाला दोन धावांचं दोन धावा मिळवून देत आहेत. दोन धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती चोवीस. आणि S S T C live ज्यांच्या यूट्यूब यांनी आपल्याला स्पॉन्सरिंग केली आहे ते S T C live sponsor by Jagdish Shrirang Shinde, U S A hotel management यांच्याकडून हा यूट्यूब आपल्याला राबवण्यात आलेला आहे. आणि एस टी सी लाईव्ह आपण सबस्क्राईब करू शकता. आपल्याला यातून बऱ्याचशा स्पर्धा पाहायला मिळतील. खास करून स्पर्धांचं चित्रांकन मात्र एस टी सी लाईव्ह हा चॅनल करत असतो. आणि एस टी सी लाईव्हला प्लीज सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा तिथे अनुभवायला मिळतील. दरम्यान कर्नवडी संघ मात्र एक नवीन रणनीती सजवताना दरम्यान धावसंख्या होते पारमाची बौद्धवाडी संघाची चोवीस आणि पंचवीस धावांचं आव्हान मात्र देतोय कर्नवडी बी संघाला. कर्नवडी बी संघाला बारा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज. बारा चेंडू पंचवीस धावा. पारमाची बौद्धवाडी संघ आपली आपलं क्षेत्ररक्षण लगेच सजून घ्यायचंय. यानंतरचा होणारा सामना यांच्यातून जिंकणारा संघ आणि कर्नवडी ए.
थर्ड राऊंडचे सगळे सामने तीन षटकांचे राहतील याची नोंद घ्यायची आहे. याच्यानंतर जे होणारे सामने तीन षटकांचे राहील याची नोंद घ्यायची आहे. चला सामना चालू करायचा आहे लवकरात लवकर. आर्यन पाणी देताना दिसतोय आपल्या खेळाडूंना. मला पण आर्यन पाणी द्यायचंय. आर्यन पुन्हा एकदा जम्बू पाहूया काय करतोय. दिनेश पवार मात्र स्ट्राईकला आहे. दिनेश पवार यांच्याबद्दल बोलायचं झालं की एक डावखुरा गोलंदाज क डावखुरा फलंदाज कर्नवडी संघाला लाभला आहे, ज्यांनी मावळ प्रीमियर लीग तसेच मावळ पट्ट्यातील सर्व स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल केल्यात. असा अठरा गाव मावळचा हा खेळाडू कर्नवडी गावातून खेळताना दिसतोय दिनेश पवार. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं चांगली गोलंदाजी पाहायला मिळते जम्बोच्या माध्यमातून आणि एक धाव मात्र, एक निर्धाव चेंडू मात्र टाकताना दिसतोय. ओ थोडासा थोडासा उन्हाचा तडाखा वाढत चाललाय, त्यामुळे कुठेतरी सामना शांत पद्धतीत चालताना दिसतोय. दरम्यान पाहूया जम्बो काय करतोय तो दिनेशसाठी. पुढचा चेंडू जम्बो टू दिनेश. पुन्हा एकदा चांगला चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू टाकलाय, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण मात्र होत आहे आणि दोन धावा मात्र रोखू शकत नाही. दोन धावाने पुन्हा एकदा धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती दोन. एक छोटासा खेळाडू मात्र क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. फार्माची बौद्धवाडी संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा दिनेश.
पाहूया काय करतोय जम्बो. एक स्क्वेअर चेंडू हाताळतोय, स्क्वेअर चेंडू टाकतोय आणि संघाला कुठेतरी एक धाव मिळवून देतोय. जम्बो स्क्वेअर चेंडू टाकतोय. थोडासा कॉन्फिडेंटली बॉलिंग टाक अशी असा सल्ला देत आहेत अनिल सर. पाहूया पुढचा चेंडू. जम्बो टू दिनेश, पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू. अवांतर धावसंख्यात अतिरिक्त वाढ होते. अवांतर धावसंख्येने धावसंख्या वाढवण्याचा प्रयत्न करतोय जम्बो. जम्बोला कुठेतरी कमबॅक करावं लागेल, कारण सामना दोन षटकांचा राहील. कुठेतरी चांगल्या पद्धतीत षटक हाताळून आपल्या षटकाची समाप्ती करावी लागेल जम्बोला. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू हाताळतोय जम्बो. पुन्हा एकदा जम्बो, पाहूया काय करतोय पुढचा चेंडू. बॅक टू बॅक निर्धाव चेंडू टाकतोय. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता. पाहूया क्षेत्ररक्षण होतंय का, आणि चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता, परंतु चार धावा मात्र मिळवतोय दिनेश. धावसंख्या मात्र होते ती आठ. कुठेतरी चेंडू चांगला होता, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, परंतु भूपेंद्रला हा चेंडू काही करून अडवायचा होता, पण थोडंसं गचा क्षेत्ररक्षण भूपेंद्रच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालंय. एक छोटे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात नेहमीच. फार्मासी बौद्धवाडी संघाकडून खेळाडूंची आवड आणि खेळाडू निर्माण करण्याचा प्रयत्न मात्र अनिल सरांचा आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू, अवांतर धावसंख्येत पुन्हा एकदा एकने वाढ होते, धावसंख्या होते ती नऊ. कुठेतरी जंब्याला आपल्या, माफ करा, दहा झालेत, सॉरी दहा धावा. पुन्हा एकदा जम्बो, सुरेख फटका, दोन धावा मात्र रोखू शकत नाही. चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये, धावा होत आहेत बारा. पहिलं षटक मार्गस्थ असताना मात्र धावसंख्या होते ती बारा. अजूनही पहिल्या षटकातले काही चेंडू शिल्लक आहेत. कर्नवडी संघाचे जे चिल्लर पार्टी आहेत,
किती झाले? तेरा झाले.
पुन्हा एकदा जम्बू, पाहूया काय करतोय जम्बू, कशा प्रकारे हँडल करतोय हा चेंडू. सुरेख फटका, यो घुटना टेक और तमाशा देख अशा पद्धतीचा फटका मात्र पाहायला मिळतो. एक ढोपर टेकून मारलेला फटका आपल्याला पाहायला मिळतो या माध्यमातून. चांगला फटका, पाणी द्यायचंय. धावसंख्या होते ती अठरा. सहा चेंडू आणि सात धावांची गरज कर्णवडी संघाला. सहा चेंडू आणि सात धावा. जोपर्यंत भूपेंद्र ही ओव्हर हँडल करू शकतो तोपर्यंत तो नक्कीच चांगली गोलंदाजी करेल असं मला वाटतंय. सहा चेंडू आणि सात धावा. सहा बॉल सात ना. समीर गायकवाड, काय वाटतंय आपणाला या मॅचेस, यूट्यूबच्या ज्या मॅचेस आहेत त्या मॅचेस चांगल्या पद्धतीने भरवल्यात, काय वाटतंय तुम्हाला, काय तुमचा अनुभव सांगाल की कशा पद्धतीतल्या या मॅचेस आहेत आणि कसं नियोजन आणि आयोजन आहे? प्लीज समीर गायकवाड आपण एक दोन शब्दात सांगायचंय. गोलंदाजी मार्कवर येतो भूपेंद्र, मारा करेल दिनेश. सहा चेंडू आणि सात धावांची गरज असताना मात्र सुरेख फटका, पाहूया किती धावा मिळत आहेत. चेंडू जातोय सीमा रेषे पार, षटकार. उत्तुंग पद्धतीचा आज षटकार आपल्याला पाहायला मिळतोय दिनेशच्या माध्यमातून. आणि पाच चेंडू आणि एका धावेची गरज असताना भूपेंद्र सारख्या गोलंदाजाला मात्र एक मोठा फटका मारून, षटकार मारून एक दाखवतोय तो हा दिनेश. अक्षरशः.